या क्षणाची सर्वात महत्त्वाची बिग Breaking news, ताजी बातमी. राज्यात जर बघितलं तर जे KYC केलेल्या शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यात अनुदान प्राप्त होईल व ज्यांनी KYC केलेली नाही अथवा KYCच्या यादीत त्यांचे नाव येऊ शकलेले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी गाव स्तरावर लवकरच कॅम्पचे आयोजन करण्यात येईल व संबंधित शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात येईल, असे आश्वासन जिल्हा प्रशासन किसान सभेच्या शिष्टमंडळाला या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर KYC करणे गरजेचे आहे. मात्र आता गावागावामध्ये कॅम्प याद्वारे केले जाईल. क्रॉप डॅमेज कंपन्सेशन म्हणजेच अतिवृष्टी अनुदान, पीक विमा, कर्जमाफी या संदर्भातील विविध प्रश्नांवर चर्चा या ठिकाणी शिष्टमंडळाने केलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सरकारने शेतकऱ्यांना या ठिकाणी वाऱ्यावर सोडल्यासारखी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभापासून वंचित शेतकरी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे KYC केलेल्या शेतकऱ्यांना लवकर त्यांच्या खात्यात अनुदान प्राप्त होईल, अशी ग्वाहीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकंदरीत किफायतशीर हमीभाव, कर्जमाफी व शक्तिपीठ महामार्ग स्थगिती हे धोरणात्मक मुद्दे असून आम्ही शासनापर्यंत आमच्यामार्फत आमच्या आपल्या मागण्या पोहोचू, असं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे विविध प्रकारच्या चर्चा या ठिकाणी करण्यात आल्या.